गाईज, रायगडला चाललो आहे आणि व्हिडिओ खूप मस्त बनवला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
पाऊस काय लई यायला लागले. मोबाईल नको भिजू.
मित्र, कॅमेरामॅन जल्दी फोकस करू. हे गाईज, हा आमचा शहाणा बघू शकता गाईज. माकड दाखवतो तुम्हाला, माकड खतरनाक. इकडचा नजारा बघू शकता, किती भारी व्ह्यू आहे. हा ना गाईज, फोटो काढण्यासाठी एकदम मस्त एरिया होता, त्याच्यामुळे फोटो वगैरे काढून घेतले आणि लगेच आम्ही निघालो, कारण की लांब जायचं होतं म्हणून. मस्त पावसात चहा घ्यायला थांबलो आणि तसंच आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. माझे तीन चार मित्र, हा आमचा बांगड बिल्ला. इकडे बघ रे बाय, काय म्हणतो. नाश्ता चहा वगैरे करून घेतला आणि लगेच निघालो आणि जिकडे चांगलं दिसेल तिथे आम्ही थांबतो गाईज, बघू शकता. हे बघ गाडी बघू शकता.
हेलो गाइस, ये मेरे चुतिया दोस्त है, इधर एक वीडियो निकाल रहा है.
बघू शकता गाईज, किती भारी मोठे मोठे डोंगर हा?
ए, इधर ये
आणि ते सुनसाट एरिया मस्त एकदम भारी. हा.
हेवी ड्राइवर पे कैमरा मार, ये हेवी ड्राइवर गाड़ी चलाने की कोशिश कर रहा है.
हा, ये हेवी ड्रायव्हर.
करू गाडी चालू.
मरायचं नाही आम्हाला. हे बघू शकता माझे मित्र
यार, डीझल सोडून.
येडे चाड करताना बघू शकता. हा किती भारी मस्त एरिया, पूर्ण धुके आणि डोंगर, किती सह्याद्री म्हणजे खतरनाक एरिया गाईज, बघू शकता. आणि नक्कीच या तुम्ही पण. आम्ही चाललोय रायगडला आणि हे मित्र बघू शकता, आम्ही चालत चालत चाललोय, गाडी पार्किंगला लावली आणि हा
गाडीचा पण व्हिडिओ घेऊन पार्किंगला लावताना.
आणि चाललोय आता चालत चालत, बघू शकता. हेच ते मंदिर आहे गाईज रायगडवरचं. ही शिवरायांची समाधी बांधलेली बघू शकता. इथे पूर्ण बाजारपेठ होता. पाऊस भरपूर चालूच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एवढं काय भारी काढता येत नाही गाईज. बघू शकता सगळीकडे धुकेच दिसत आहे.
रायगडला
6, 7, 8 इथं तयार होतात.
जिवंतपणे आठवावे शिवरायांचे गड किल्ले.
पूर्ण त्या अष्टप्रधान मंडळ इकडे होतं. या रूम मध्ये नाही का, प्रत्येक राणीचा एक महाल होता.
गाईज, हे पुस्तकामध्ये छापलेलं हेच ते मोनारा आहे. अजून बी आहे तसं दिसतंय गाईज, बघू शकता. कुठला किल्ला जिंकून आला की याच मोनाऱ्यावरती झेंडा फडकवायचे सगळं आणि आजूबाजूच्या लोकांना कळायचं की कुठला तरी किल्ला जिंकून आलाय म्हणून.
चला बरं.
गाईज, सगळ्यात उंच किल्ला म्हणजे रायगडच आणि किल्ल्यावरून वातावरण बघू शकता किती मस्त आणि डोंगर पण दिसत नाही, सगळे धुकं पडलेले आहे.
कुठे सांगितलं किती दिले? मी एकच खाल्लंय.
मला एकच दिली, मी एवढी खाल्ली.
मला पण एकच दिलंय. ते दुसरं
तुझ्या हाताने स्टार्टिंगला तर मला दिली तू.
याला दोन दिले का? ए अशोक, तुला दोन चॉकलेट दिले काय? त्याला एक दे.
गाईज, चॉकलेटसाठी भांडत आहे आणि आम्ही गडावरून खाली जातो आहे आता सध्या तर. मस्त वातावरण एकदम. फायनली आम्ही गडावरून खाली आलेलो आहे आणि हा माझा मित्र बघू शकता का एकदम पूर्ण. आणि रायगड म्हणजे एकदम खतरा आहे, एकदम वरती भरपूर वरती जायचं आहे. फायनली आम्ही खाली पोहोचत आलेलो आहे. पार्किंग बघू शकता, अजून बी भरपूर लांब आहे तिकडे. तरी आम्ही आलो आहे खाली, भरपूर लांब आहे. रायगडला कधी आलात तर वातावरण म्हणजे एकदम खतरनाक आहे. बघू शकता पूर्ण डोंगरामध्ये पूर्ण धुके वगैरे दिसेल आणि एकदम खतरनाक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.